नमस्कार, मी विकास मिरगणे. विकासनामा या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय कर्जत आणि उरण मतदारसंघासंदर्भामध्ये करतोय. खूप राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. तुम्ही म्हणा असं काय घडामोडी घडतायत? कर्जत आणि उरण मतदारसंघामध्ये ठाकरे गटाला आता जोरदार धक्का देण्याचं काम जे आहे ते वरिष्ठ पातळीवर अर्थात भाजपकडून सध्या सुरू झालेलं आहे. आपण चौकचे वावरल्याचे माजी सरपंच जे ठाकरे गटाचे नेते, फायर नेते जे आहेत राजू मोरे, हे येत्या काही दिवसामध्ये ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत भाजपामध्ये जाण्याची तयारी सध्या सुरू केली दिसते. त्यांच्या मित्रपरिवारांनी पुन्हा एकदा भाजपामध्ये जाण्याचं ठरवलं दिसून येत आहे. राजू मोरे हे वावरलेचे माजी उपसरपंच माजी सरपंच होते. बाळासाहेब ठाकरेंवरचं त्यांचं प्रेम होतं. सरपंच म्हणून त्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. आणि अशा अनुषंगाने जर आपण बघितलं की चौक वावर्डे या भागामध्ये मोठ्या प्रमाणात फार्म हाऊस आहे. त्यांचं राजकीय वजनसुद्धा अनेक पक्षामध्ये आहेत. त्यांच्या बाजूलाच अजित पवारांचा पण सुद्धा फार्म हाऊस आहे. त्यामुळे सगळं राजकीय वजन राजू मोरेंकडे पाहिलं जातं. आणि राजू मोरे व्यक्तिमत्व म्हणून त्यांचं जर आपण विचार केला, व्यक्तिमत्व म्हणून त्यांचं चांगलं काम आहे. मित्रपरिवार म्हणून त्यांच्याकडे मोठा जनसंपर्क चांगला आहे. नेहमीच मदतीला धावणारे राजू मोरे म्हणून आपण त्यांच्याकडे पाहिलं तर आता हेच राजू मोरे भाजपात जाण्याची तयारी करतायत. कारण असं चौक परिसरामध्ये विकास कामं झाली पाहिजे, आपल्या गावाला विकास निधी मिळाला पाहिजे आणि तरुणांना कुठेतरी काम दिलं गेलं पाहिजे. याच भूमिकेतून राजू मोरे जे आहेत आपल्या गावाचा, आपल्या विभागाचा चौक ग्रामपंचायत असेल किंवा जिल्हा परिषद वार्ड असेल यानुसार नियोजन करताना दिसून येते. कारण तरुणांच्या हाताला काम देण्याचं काम जर करायचं असेल तर भाजपशिवाय पर्याय नाही. कारण उरण मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार महेश बालदी आहेत, त्यामुळे तिकडे मोठ्या प्रमाणात उरण परिसरामध्ये विकास होतो. आमच्याकडे विकास का होत नाही याच दृष्टीने राजू मोरे जे आहेत जय महाराष्ट्र करत भाजपासोबत जाण्याचा निर्णय घेत आहेत. येत्या काही दिवसामध्ये रवींद्र चव्हाण असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील किंवा मुख्यमंत्री महेश बालदी, प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली जो नेतृत्वाखाली पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आहे तो पार पाडणार आहेत. त्यांच्यासोबत मोतीराम ठोंबरे जे आहेत चौकचे माजी जिल्हा परिषद सदस्य, ते सुद्धा आता राजू मोरेंसोबत जात आहेत. त्यामुळे कर्जत तालुक्यामध्ये आणि उरण मतदारसंघात जोरदार धक्के जे आहेत देताना दिसून येतात. कारण राजू मोरेंचं उरण मतदारसंघात भाग जरी असला तरी त्यांचा मित्रपरिवार अर्थात कर्जत मतदारसंघामध्ये प्रभाव पण आहे. त्यामुळे हा धक्का जो आहे ठाकरे गटाला आपल्याला दिसून येतो. कारण राजू मोरेंनी यावेळेला नितीन ठाकरेंची सगळी प्रचाराची धुऱ्या धुरा जी आहे ती पूर्णपणे सांभाळली होती. अर्थकारण असेल, राजकारण असेल, मित्रपरिवार जमवणे, पैशाची आर्थिक जुळवणे, अशा सगळ्या दृष्टीने राजू मोरेंकडे माझ्या माहितीप्रमाणे ती जबाबदारी होती आणि त्या दृष्टीने नियोजन करण्याचं काम जे आहे राजू मोरेंनी केलं. मात्र ठाकरे गटाचं अस्तित्व आता संपत चाललं की काय असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. कारण सुधीर ठोंबरे सुद्धा ते भाजपामध्ये गेलेले आहेत, पूर्वी ते ठाकरे गटामध्ये होते, आता मोतीराम ठाकरे जात आहेत, आपला त्यांचेच भाऊ आता भाजपात जात आहेत, राजू मोरे जात आहेत. त्यामुळे ठाकरे गटाला जोरदार धक्का देण्याचं काम जर होत असेल तर त्याचा सुरू झालेलं आहे. त्यामुळे भाजप आता उरण मतदारसंघामध्ये ऑलरेडी महेश बालदी आमदार म्हणून आहेत. कर्जत मतदारसंघात सुद्धा आता भाजपची ताकद वाढणार आहे, कारण राजू मोरे बराचसा पट्टा जो आहे त्या चौकपासून ते कर्जत मतदारसंघात जरी येत नसलं तो पण मित्रपरिवार म्हणून सुद्धा मोठ्या प्रमाणात राजू मोरेंची ताक राजकीय ताकद आहे असं म्हणायला काही हरकत नाही. पण ते पडद्यामागे नेहमी आपल्याला दिसून येतात, फार राजकारणात सक्रिय नसतात, हेही तितकंच खरं आहे. पण पडद्यामागे कुणाला मदत करायची असेल तरुणांना व काम करण्यामध्ये राजू मोरे हे त्यावेळेला काम करत असतात. त्यावेळेला एक माझ्या माहितीप्रमाणे किंवा राजू मोरे ज्यावेळी बाळासाहेब ठाकरेंचा फार्म हाऊस होता त्यावेळेला सुद्धा त्यांनी सरपंच असताना, तरुण तडफदार असताना त्यावेळेला सुद्धा नोटीस काढली होती, ती थकबाकी जी काही राहिली होती माझ्या माहितीप्रमाणे. त्यावेळेला शिवसेनेचा सरपंच असून सुद्धा बाळासाहेबांना नोटीस देणारा सरपंच म्हणून राजू मोरे यांच्याकडे पाहिलं जातं. त्यामुळे आपल्या फार्म हाऊस आपल्या परिसरामध्ये आपल्या ग्रामपंचायतीला उत्पन्न कसं मिळेल या दृष्टीने राजू मोरे प्रयत्न करताना दिसून येत. त्यामुळे बाळासाहेबांच्या ठाकरेंच्या फार्म हाऊसला नोटीस देणारा राजू मोरे अर्थात आता ते भाजपामध्ये जात आहेत. सांगायचं तात्पर्य काय की फार्म हाऊसला नोटीस म्हणजे आपल्या ग्रामपंचायतीला उत्पन्न मिळालं पाहिजे या दृष्टीने ते खबरदारी घेताना दिसून आले. म्हणून आता ठाकरे गटाचं अस्तित्व संपत आहे का काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण कर्जत तालुक्यामध्ये अनेक दिग्गज नेते ते सुद्धा आता भविष्यामध्ये भाजपामध्ये जाण्याची तयारी करतायत. त्यामुळे उरण मतदारसंघात आणि कर्जत मतदारसंघात जोरदार धक्के देण्याचं काम भाजपने सुरू केलेलं आहे. आता हे दोन दिग्गज नेते आहेत, त्यांच्यासोबत साधारणपणे दीड हजार लोक जे आहेत ते भाजपामध्ये पक्षप्रवेश करणार आहे. पहिला पक्षप्रवेश जो आहे तो भाजपच्या जे नरिमन पॉईंटला भाजप प्रदेश कार्यालय आहे तिथे मोतीराम ठोंबरे आणि राजू मोरे, आजूबाजूचे चौक सदस्य, सरपंच असे जे मोजके ते दीडशे दोनशे लोकांचा होणार पहिला. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जो आहे चौकच्या जे मैदानावर आहे तिथे मग बावनकुळे असतील किंवा कोण दोन तीन मंत्री आणून किंवा मुख्यमंत्र्यांना आणून किंवा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना आणून असा दिग्गज एक मेळावा जो आहे शक्तीप्रदर्शन करण्याचं काम जे आहे तो सुरू होणार आहे. त्यामुळे धक्के आता ठाकरे गटाला बसताना दिसून येत आहे. धन्यवाद.